महाराज यांच्या करदोडा दिवाळीनिमित्त आपण येवती येथे जमलेलो आहे. तरी माजी जिल्हा परिषद सदस्य यांचे पती रामदास पाटील यांच्याशी आपण या संदर्भात चर्चा करू. भाऊ, आज येवती येथे मोठ्या प्रमाणावर करदोडा दिवाळी साजरी करण्यात येत आहे. या
पंचक्रोशीतील सर्व भक्त भाविक भक्तांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दिली. तसेच आलेल्या सगळ्या पाहुण्या मंडळींचं या संस्थांच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो. प्रतीक किशोर माळी, राहणार शेलवड यांच्याकडून 101 रुपये प्राप्त झालेले आहेत. धन्यवाद. प्रकाश तुकाराम गवळी, राहणार मलकापूर यांच्याकडून 101 रुपये प्राप्त झालेले आहेत. दिलीप लक्ष्मण माळी यांच्याकडून 201 रुपये प्राप्त झालेले आहेत. दिलीप लक्ष्मण माळी, 101 रुपये.
नमस्कार, आज आपण अंबऋषी महाराज संस्थानमध्ये जमलेलो आहे. इथे करदोडा दिवाळी मोठ्या उत्सवामध्ये साजरी झाली. या ठिकाणी आपले पुणे, मुंबई येथून जमलेले बरेचसे भाविक आलेले आहेत, त्यांच्याशी चर्चा करू या संदर्भात. आपलं काय?
विकास महाजन, राहणार बोदवड यांच्याकडून 101 रुपयांची देणगी प्राप्त झाली. धन्यवाद.
आणि हजारो भाविक पंचक्रोशीमधून या कार्यक्रमासाठी येत असतात. अतिशय उल्हासात आणि आनंदात ही दिवाळी साजरी केली जाते आणि आनंदमय अशा प्रकारचं वातावरण घरोघरी राहतं.
तरी हे दिवाळी तुम्हाला कशी वाटली?
बघा, या दिवाळीसाठी म्हणजे काय, आम्ही प्रत्येक दिवाळीलाच या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहतो. आम्ही भक्त असल्यामुळे आम्हाला उपस्थित राहावंच लागतं आणि ही दिवाळीसुद्धा प्रत्येक दिवाळीसारखीच होती. काही गोष्टी ज्या असतात त्या आपण टाळू शकत नाही.
निलेश भाऊ, माजी सरपंच आहे शेलवड, यांच्याशी दोन शब्द बोलूया की तुम्हाला ही दिवाळी कशी वाटली?
दिवाळी म्हणजे आनंदाची आहे आणि हे संपूर्ण येवती गाव हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगळी दिवाळी.
आपण काय सांगणार आहे? कुठून आले आपण?
मी मुंबईहून आलो आहे. देवदिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि देवदिवाळीमुळे सगळी यांना पॉझिटिव्हिटी आणि सुख समृद्धीचे जावो हे देवाकडनं सगळ्यांना आशीर्वाद आहे, हेच मी बोलू शकतो आणि सगळ्यांचं पॉझिटिव्हकडे जावं हीच इच्छा आहे.
ज्ञानेश्वर महाजन, बदलापूर यांच्याकडून 101 रुपयांची देणगी प्राप्त झाली.
माझं नाव संतोष जगन्नाथ भटकर.
धन्यवाद.
सर, पण ही खूप प्रयत्न केला, आज सूत्रसंचालनाचं कार्य खूप हाती घेतलेलं होतं आणि दरवर्षी घेतात. या दिवाळीची आगळी वेगळी परंपरा तुम्ही सांगितलेली आहे मागच्या व्हिडिओमध्ये, आता तुम्ही सांगावं की
या ठिकाणी सामाजिक एकोपा राहावा, सामाजिक ऐक्य राहावे, एकजुटीने सर्व समाज राहावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
श्री राजेंद्र प्रभाकर माळी, राहणार पुरा, हल्ली मुक्काम टाकळी धामण्यात यांच्याकडे 101 रुपयांची देणगी प्राप्त झाली. धन्यवाद.
दिवाळी आल्यानंतर प्रत्येक मुलीवाला असं वाटतंय की आज माझ्या माहेरचं कोणतरी दिवाळी आली म्हणजे माझ्या माहेरचा निरोप आला, म्हणून आंबा दिवाळीला सर्व माझी भाची सुरतून आलेली आहे, सर्व सुरतून आलेले आहे.
तुम्ही काय सांगणार ताई की तुम्हाला ही दिवाळी कशी वाटली आता यावर्षी? चांगली वाटली. तुम्ही ना अंबऋषी महाराजांकडे काय मागणी केलेली आहे, काय अपेक्षा आहे तुम्हाला?
तिची हेच मागणी आहे की आपल्या गावातील सर्व परिवार, सर्व कुटुंब सुखात राहो, बस एवढीच मागणी आहे.
तुम्ही लांबून आलेला आहे, तुम्ही काय सांगणार?
बोदवड भारतीय जनता पार्टीचे आलेले पदाधिकारी यांचे हार्दिक स्वागत.
आशीर्वाद मागितले की देवा आमचं आयुष्य असं सुखात जाऊ दे, बस एवढंच.
जितेंद्र पारधी, CI news साठी बोदवड. नमस्कार, आज येवती येथील करदोळा दिवाळीसाठी जमलेले आपण एक असं कुटुंब आहे, काशीनाथ माडी सर हे रिटायर शिक्षक आहेत.
शिवाजी ओंकार रोकडे यांच्याकडनं 101 रुपयाची देणगी प्राप्त झाली. धन्यवाद.
आज यांच्या परिवाराशी आपण बोलत आहोत.
शिवाजी महादेव सटाले राहणार शेरी यांच्याकडनं 101 रुपयांची देणगी प्राप्त झाली.
सर हे आमचे परिचित आहे, आमचे मित्र आहे.
धन्यवाद.
सर, काय सांगणार आहे करदोळा दिवाळी?
सुरेश शांताराम माळी, राहणार बोदवड यांच्याकडनं 101 रुपयाची देणगी प्राप्त झाली. धन्यवाद. संजय काका पपे यांच्याकडनं 101 रुपयांची देणगी प्राप्त झाली. धन्यवाद. शांताराम हरिमाळी, राहणार पुरा अर्धो यांच्याकडनं 101 रुपयांची देणगी प्राप्त झाली. धन्यवाद. रुद्रा बिल्डिंग मटेरियल सप्लायर यांच्याकडनं 501 रुपयांची देणगी प्राप्त झाली. धन्यवाद.
शेतकऱ्यांना न्याय मिळू द्या आणि त्यांना सरकारकडून काहीतरी खूप काही म्हणजे कर्ज माफ करण्याची अनुमती द्या.
तुम्ही काय सांगणार?
ह्या दिवाळीचं एकच महत्व आहे की आम्ही देवाला ओवाळल्याशिवाय, देवाला करदोळा बांधल्याशिवाय भावांना ओवाळत पण नाही आणि करदोळा देवाचा मान.
या वर्षीची दिवाळी कशी वाटली?
छानच आहे, पण याच्यापुढे सरकारने
चंद्रकलाबाई रोकडे यांच्याकडनं 101 रुपयांची देणगी प्राप्त झाली. धन्यवाद.
ऋषी महाराजांना यावर्षी काय मागितलं?
सर्वांना सुखी ठेव, समृद्धी ठेव, सर्वांना सुखी राहू. भरभराटी होऊ दे.
अंबऋषी महाराजच्या या संस्थानला पर्यटन स्थळ घोषित करावं सरकारने आणि इथं काहीतरी सुविधा करावी. नाही, ही आमची मागणी आहे सरकारकडे.
हा, प्रसिद्ध स्थान आहे, प्रसिद्ध स्थान आहे. ते काहीतरी लक्ष द्यायला पाहिजे.
योगेश एकनाथ रोकडे अहिरे.
तरी हे अंबऋषी महाराज संस्थान हे घोषित करावे अशी मागणी काशीनाथ माडी सरांनी आपल्या CI न्यूजच्या मार्फत केलेली आहे.
यांच्याकडनं 101 रुपयांची देणगी प्राप्त झाली. धन्यवाद.
जितेंद्र पारधी, CI न्यूजसाठी बोदवड. आज आपण येवती येथील करदोडा दिवाळी निमित्त जमलेलो आहोत, परंतु आज इथे भाजपाचे तालुका अध्यक्ष श्री अमोल भाऊ देशमुख व विजय भाऊ चौधरी व त्यांचे सहकारी जमलेले आहे. या निमित्त आपण त्यांच्याशी थोडी गुफ्तगू करूया की तुम्हाला ही दिवाळी कशी वाटली?
हॅलो, गोपाळ भिका माळी, राहणार येवती यांच्याकडून 200 रुपये अंबर्षी संस्थांना मिळाले.
दिवाळी चांगलीच गेलेली आहे, परंतु आता जे वातावरण आज तयार झालेलं आहे हे असंच वातावरण काही 20 दिवसांपूर्वी तयार झालं होतं आणि नंतर जो पाऊस बरसला त्या पावसाच्या बरसण्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू देखील बरसले आणि आपल्या भागात भगवंताच्या कृपेने नुकसान अत्यल्प झालेलं आहे, परंतु काही भागांमध्ये जमिनीच्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत.
धन्यवाद.
तरी अनेकांच्या डोळ्यात पाणी आहे ह्या दिवाळीमध्ये. परंतु मी भगवंताला प्रार्थना करेल, पूजनीय अंबऋषी महाराजांना प्रार्थना करेल की ही दिवाळी जशी गेली त्याला आपण तर काही अडवू शकत नाही या विषयाला, पण इथून पुढचे प्रत्येक सण हे शेतकऱ्यांच्या वाट्याला आनंदाचे येवो, जेणेकरून इथला शेतकरी, कष्टकरी, मजूर वर्ग हा सुखावेल आणि हा जर सुखावला तर मला असं वाटतं खऱ्या अर्थाने आपला देश सुखावेल, कारण देश आपला ग्रामीण भागाने बनलेला आहे.
अर्जुन विठोबा माळी जामनेर यांच्याकडून 201 रुपये अंबर्षी महाराज संस्थेला मिळाले. धन्यवाद.
मी इतकं बोलतो.
विजू भाऊ, आपण काय सांगाल या दिवाळी निमित्त व शेतकऱ्यांना काय हवं?
अंबऋषी महाराजांना मी आजच्या दिवशी एकच साकडं घालतो की येणारं वर्ष माझ्या शेतकऱ्यासाठी, शेतमजुरांसाठी, व्यापारी वर्गासाठी सुख समृद्धी आणि भरभराटीचं आपलं यावं अशी मी आज महाराजांना एकच साकडं घातलेलं आहे.
शेतकऱ्यांना काय?
शेतकऱ्यांच्या बाबतीत शेतकऱ्यांना यांना आता जो पावसाचं वातावरण आहे हा पाऊस आता कुठेतरी थांबला पाहिजे, कारण येणारं रब्बीचं जे पीक आहे ते चांगल्या प्रकारे आलं पाहिजे आणि येणाऱ्या काळात आपल्या देवानं त्यांची कृपादृष्टी चांगल्या प्रकारे दाखवली पाहिजे आणि पाऊस थांबवला पाहिजे अंबऋषी महाराजांकडे साकडं घातलेलं आहे.
हॅलो, शेवंताबाई नारायण बगडे राहणार येवती यांच्याकडून अंबर्षी महाराज संस्थेकरता 1111 रुपये मिळाले.
एक राजकीय प्रश्न विचारू इच्छितो की आगामी आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहे, त्या संदर्भात विजू भाऊ यांच्या पत्नी इच्छुक आहे, तर त्या संदर्भात आपण काय सांगाल?
संस्था आभारी आहे. धन्यवाद.
मी तर एक सांगेल की मी इथं पूजनीय अंबऋषी महाराज जे आहेत इथं करदोळा दिवाळीनिमित्त दुसऱ्यांदा आलेलो आहे. पहिल्यांदा हा योग आमच्या वाट्याला माननीय आमदार चंद्रकांतभाऊ पाटील यांच्या माध्यमातून आलेला होता. त्या दिवाळीला देखील उमेशजी आहे, दादा आहे, त्यांच्यासोबत आम्ही आलो होतो आणि एक इच्छा व्यक्त केली होती आम्ही की आमच्या महायुतीचे जे आहेत उमेदवार चंदूभाऊ हे निवडून यावेत आणि भगवंताने ते ऐकलं आणि महायुतीचे उमेदवार चंदूभाऊ हे चांगल्या भरगच्च मतांनी विजयी झालेत.
यावेळेस जो तुम्ही प्रश्न केलेला आहे याचा सर्वोच्च उत्तर द्यायचा अधिकार जो माननीय आमदार चंद्रकांतभाऊ पाटील आणि माननीय आमदार गिरीशभाऊ महाजन यांना आहे आणि ते त्या पद्धतीने मागच्या 4 महिन्यापासून आमच्या खांद्याला खांदा लावून हे सेवा कार्य करतायत.
आकाश सुधाकर माळी बोदवड यांच्याकडून अंबरशी महाराज यांच्याकरता 100 रुपये मिळाले.
पण मी आज हे साकडं घालतो मनोमन की माझ्या महायुतीचे सर्व उमेदवार म्हणजे दोन्ही जिल्हा परिषद गटातले उमेदवार आणि चारही गणातले उमेदवार हे भरगच्च मताने निवडून येतील आणि निवडून आलेले उमेदवार आम्हाला 100% विश्वास आहे की हे माननीय आमदार आणि माननीय नामदार यांच्या नेतृत्वामध्ये येवतीच नाही तर तिकडे चिचखेड सीमपासून तिकडे धोनखेड्यापर्यंत सगळ्या भूभागाचा सर्वांगीण विकास करतील.
धन्यवाद.
आणि यांचं जे सेवा कार्य आहे, आपला तरी CCTV camera एखाद्या वेळेस 24 तासातल्या 24 मिनिटं बंद राहतो, परंतु महादेवाचा CCTV camera 24 तास उघडा असतो, तो निर्णय घेत असतो. आपण निर्णय घेणारे कोणीच नाही आहे आणि अंतिम जो निर्णय राहील या भूतलावरचा तो निर्णय माननीय आमदार गिरीशभाऊ महाजन आणि माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील घेतील आणि त्या निर्णयाच्या पाठीशी आम्ही विजय भाऊ आणि समस्त महायुतीचे कार्यकर्ते राहतील.
भरत ठाकूर राहणार येवती यांच्याकडून अंबरशी संतेकरता 100 रुपये मिळाले. धन्यवाद.
धन्यवाद तुम्ही CI न्यूजला मुलाखत दिल्याबद्दल. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद दादा.
CI न्यूजसाठी बोदवडून जितेंद्र. नमस्कार, CI न्यूजसाठी जितेंद्र पारधी, बोदवड. आज येवती येथे अंबऋषी महाराजांची करदोडा दिवाळी म्हणून साजरी करण्यात येत आहे. या संदर्भात आपल्याशी सुनील माडी सर हे बोलू इच्छित आहे. मी त्यांना एक प्रश्न विचारतो की सर, हे करदोडा दिवाळीची परंपरा काय आहे?
करदोळा दिवाळी हे फार म्हणजे जवळपास 100 वर्षापूर्वी या ठिकाणी एक असाध्य असा आजार गावामध्ये आला होता. त्यानंतर तो आजार दुरुस्तच होत नव्हता. मग या ठिकाणी एक महाराज आलेले होते. मग लोक त्या महाराजांकडे गेले आणि तो असाध्य असा आजार या ठिकाणी दुरुस्त झाला. तो रोग चांगला झाल्याने लोकांची या महाराजांवर श्रद्धा बसली आणि ते वाढल्यानंतर याच ठिकाणी मग त्यांचं मंदिर या ठिकाणी उभारण्यात आलं आणि दरवर्षी आपले नेहमीची भाऊबीज झाल्यानंतर दुसऱ्या येणाऱ्या पहिल्या सोमवारी किंवा शुक्रवारी ही दिवाळी साजरी केली जाते. आणि ही दिवाळी झाल्याशिवाय या ठिकाणी या गावातील लोक कोणीही करदोळा बांधत नाही किंवा भाऊबीज साजरी करत नाही. अशी आगळी वेगळी या ठिकाणी दिवाळी ही साजरी केली जाते आणि गावातील प्रत्येक समाजाचे, जाती धर्माचे लोक ही दिवाळी साजरी करत असतात आणि यामुळे सामाजिक एकोपा सुद्धा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. सर्व गावाची एक चांगली भावना या ठिकाणी आहे.
तरी किती वर्ष झाले ही परंपरा चालू आहे?
जवळपास 100 वर्षापेक्षा जास्त ही परंपरा सुरू आहे आणि दर साल ही दिवाळी साजरी केली जातात. लांबून लांबून या ठिकाणी सर्व लोक या ठिकाणी गावामध्ये येतात.
या संदर्भात आणखीन काय तुम्ही उपदेश देणार?
हे सामाजिक एकता महत्त्वाची आहे, सामाजिक एकोपा महत्त्वाचा आहे. जाती जाती धर्माधर्मात जे वाद सुरू झाले ते या गावामध्ये तो विषय हा नसतो आणि या ठिकाणी सर्व एकजुटीने नागरिक या ठिकाणी राहतात आणि ही दिवाळी साजरी करतात.
तुम्हालाही या करदोडा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा सर, CI news तर्फे.
धन्यवाद.
CI न्यूजसाठी बोदवडवरून जितेंद्र पारधी.